गोड पाळण्याची. निज निज माझ्या बाळा झोप घे सुखाची. निज निज माझ्या बाळा झोप घे सुखाची. घरी कामधंदा पसरला सारा, रडू रडू नयनी तुझिया वाहतात धारा. भरून उतुंब फुटली कळी पापण्यांची. निज निज माझ्या बाळा झोप घे सुखाची. निज निज माझ्या बाळा झोप घे सुखाची. चंदनाच्या पाळण्यात मऊ मऊ गादी, चंदनाच्या पाळण्यात मऊ मऊ गादी. माहेरची माझ्या होते आठवण ताजी. माहेरची माझ्या होते आठवण ताजी. किती प्रीती तुझी आवडती माझ्या बांधवांची. किती प्रीती तुझी आवडती माझ्या बांधवांची. निज निज माझ्या बाळा.